नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिवृष्टी आणि रब्बी अनुदानाचे जे वितरण झालेलं आहे त्यातील काही शेतकऱ्यांना म्हणजे त्याचं वाटप झालेलं आहे आणि काही शेतकऱ्यांची kyc बाकी आहे. अशा शेतकऱ्यांची जी यादी आहे ही आता प्रत्येक जिल्ह्याच्या जी पोर्टल आहे त्या पोर्टलवरती अपलोड करण्याचे काम सध्या आता प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येते. अशा बऱ्याचशा जिल्ह्याच्या याद्या आता पोर्टलवर अपलोड झालेल्या आहेत आणि त्या याद्या आणि आपलं नाव नेमकं त्याच्यामध्ये कसं बघायचं हे आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला जे आपलं जिल्ह्याचं पोर्टल आहे त्याच्यावरती जावं लागणार आहे. चला तर आता आपण सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून ते पुढं बघू.
मित्रांनो, त्यासाठी आपल्याला ज्या आपला जिल्हा आहे त्या जिल्ह्याच्या पोर्टलवरती आपल्याला जायचं आहे. आता माझा जिल्हा बुलढाणा असल्यामुळं मला बुलढाणा या dot N I C dot in list दोन हजार पंचवीस असं टाकून मी सर्च करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ज्या जिल्ह्याचं लिस्ट बघायची आहे त्या जिल्ह्याच्या पुढं तुम्हाला N I C dot in list दोन हजार पंचवीस असं टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर जी काय तुम पहिले म्हणजे वेबसाईट येईल. आता इथं आलेले announcement district Buldhana government of Maharashtra याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. असंच तुमच्या पुढे एक लिस्ट येईल. त्याच्यानंतर अशी लिस्ट आल्याच्या नंतर तुम्हाला असा इंटरफेस तिथं तुमच्या जिल्ह्याचा ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला तिथं जे मुख्य पृष्ठ आहे म्हणजे होम पेज आहे त्यावरती होम पेजवरती क्लिक करायचं आहे. होम पेजवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या पुढं काही म्हणजे लिस्ट येतील, काही माहिती येईल, जिथं तुम्हाला दाखवलं जाईल की हे बघा, आता झूम करून तुम्हाला खाली दाखवतोय मी. तिथं खाली तुम्हाला लिस्ट दाखवता येते, म्हणजे अतिवृष्टी रब्बी kyc बाकी असलेले लाभार्थी, त्याच्यावरती तुम्हाला तिथं पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला लिस्ट दिसेल. त्या लिस्टमधून तिथून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि तुमचा गाव असेल, तालुका असेल त्याच्या लिस्ट तुम्ही अशा प्रकारे डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही ओपन करून त्या लिस्ट सर्व बघू शकता. मित्रांनो, आता ही लिस्ट इथून आपण डाउनलोड करून घेऊ. हे आता डाउनलोड आलं. डाउनलोड केल्याच्या नंतर आपल्याला मग ती ओपन केलं जाईल. आता खाली ओपन म्हणजे पी डी एफचं ऑप्शन आलं. आता पी डी एफ आपली आता ओपन होते. आता ही बुलढाणा जिल्ह्याची kyc बाकी असलेल्या जे लाभार्थी आहेत त्यांची आता ही लिस्ट आहे. तर हे बघा मित्रांनो, आता लिस्ट ओपन झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा तालुका असेल, जिल्हा असेल, गाव असेल त्या पद्धतीने तुम्ही म्हणजे लिस्ट चेक करू शकता. कोणते शेतकरी बाकी आहेत kyc करण्याचे किंवा कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना किती किती रक्कम मिळालेली आहे ते सर्व याद्या तुम्हाला इथं मिळतील. मित्रांनो, याबद्दल देखील आपण एक सविस्तर माहिती त्याबद्दलची घेतलेली होती की जिल्ह्याच्या पोर्टलवरती हेल्पलाईन नंबर आणि ज्या याद्या आहेत लाभार्थ्याच्या त्या याद्या ह्या म्हणजे अपलोड केल्या जाणार आहेत आणि शेतकऱ्यांसाठी एक हेल्पलाईन नंबरसुद्धा दिला जाणार आहे. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.